घरात कोण कोण असतं?
आई वडील.
तुम्हाला विचारलं? तुम्हाला विचारलं का? यांना विचारतोय, घरात कोण कोण असतं?
मी आणि माझे आई बाबा असतात.
अरे वा, म्हणजे आई बाबा गेल्यावर सगळी प्रॉपर्टी
मलाच मिळणार आहे. गुरुजी, ऍक्च्युली मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे आणि आमचा 4 बेडरूमचा एक मोठा फ्लॅट आहे.
हा. स्वाहा.
अरे हे तू काय बावळी आहेस का रे? सगळे काय सांगतेस त्यांना? आणि हो, ती 4 बेडचा फ्लॅट आहे म्हटल्यावर लगेच स्वाहा असं काय करताय? लग्न माझं आहे, माझे विधी म्हणा ना.
हे पहा, हे शास्त्र आहे, मध्ये मध्ये बोलायला लावू नका ह्यांना, नाहीतर मी हा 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 हा.
नाही नाही नाही.
चला चला, आता पुढचा विधी आहे. आता हे घ्या, ही पळी घ्या हातात.
हा.
पळी घ्या. आता पाण्याचं आचमन करायचं आहे. हा, आचमन करा. ओम केशवाय नमः.
शाबजी.
वॉचमन काय करताय? वॉचमन काय करताय? आचमन करायला सांगितलंय तुम्हाला.